घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Prizm Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Prisium Furniture Mall, P 50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.
कणकवली तालुक्यातील कनेडी गट शिक्षण प्रसारक मंडळाच्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्ताने पालकमंत्री नितेश राणे आणि उबाठाचे विधानसभा संघटक तथा जिल्हा बँक माजी अध्यक्ष सतीश सावंत यांनी व्यासपीठावर मनमुराद गप्पा मारल्या. दोघेही हास्यविनोद करताना दिसून आले. यामुळे राजकीय क्षेत्रात तर्कवितर्कांना ऊत आले. 2019मध्ये सतीश सावंत यांनी राणेंची साथ सोडली तर विधानसभा निवडणुकीत नितेश राणेंच्या विरोधात सतीश सावंत यांनी लढत दिली. सावंत हे पराभूत झाले. पुढे जिल्हा बँक निवडणुकीत सतीश सावंत आणि नितेश राणे एकमेकांच्या विरोधात होते. 2019 पासून दोघांनीही एकमेकांच्या विरोधात प्रखर वक्तव्य केली. रविवारी कनेडी येथील शैक्षणिक उपक्रमात मंत्री नितेश राणे यांच्या शेजारी सतीश सावंत बसले होते. त्यांनी मनमुराद गप्पा मारल्या, हास्य विनोद केले. मात्र यामुळे चर्चा तर होणारच, कारण भाजपमध्ये प्रवेशसत्र मोठ्या प्रमाणात सुरू आहे. दरम्यान मंत्री नितेश राणे यांनी याबाबत पत्रकार परिषदेत स्पष्टीकरण दिले. पाहुयात.
बोला, प्रस्ताव तरी येऊन दे, प्रस्ताव येऊन दे. प्रस्ताव आल्यानंतर टोलचे ते गेट उघडायचं का नाही हे सगळ्यांची चर्चा करून आपण निर्णय घेऊ. पण भारतीय जनता पक्षामध्ये येण्यासाठी असंख्य लोक उत्सुक आहेत, कारण का शेवटी भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने आज देश आणि राज्यासाठी आमचे नेते काम करत आहेत, त्याच्यामुळे प्रत्येकाला भविष्य ह्याच पक्षामध्ये दिसत आहे.
ते शिक्षणा क्षेत्रातला तो कार्यक्रम होता. शिक्षणामध्ये राजकारण आणू नये असे संस्कार राणे साहेबांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर टाकलेले आहेत आणि म्हणून कितीही मोठा राजकीय विरोधक असेल पण माझ्या जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांचा विकास आणि भविष्य अगर माझ्या नजरेसमोर असेल तर मी कोणाच्याही खांद्याला खांदा लावून बसण्याची माझी तयारी आहे. मग मी माझा राजकीय अहंकार कधीच मध्ये आणणार नाही. मग विरोधक असो पण शेवटी जिल्ह्याच्या विकासामध्ये अगर आम्ही एकत्र येऊन अगर काम करू शकलो विद्यार्थ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी, तर मी प्रत्येकाला आपला राजकीय प्रतिस्पर्धी समजतो, शत्रू नाही आहे माझा कोणी.
Number 1 Nirdhar news, Kankavli.